बघा कसं झालंय माहिती का, गणेश शिंदे म्हणतो बाई माणसाला हात लावत नाही म्हणून मोठ्या बहिणीला घेऊन आला. आता मोठ्या बहिणीनं हाणलं, भावाला मी हाणलं, भावानं हात उचलला नाही का तर म्हणे बाई माणसावर हात उचलत नाही. बरं ठीक आहे, बहिणीनं मला मारलं कारण बहिणीची रिस्पेक्ट केली, ठीक आहे. बोललेलं म्हणजे बोललेलं वेगळं राहतं, हात उचलणं वेगळं राहतं, म्हणून मी तिच्यावर हात उचललेला नाही. कारण मी राग कंट्रोल ठेवला का तर नको म्हटलं, काहीतरी वाढायला नको, बिनकामाचं तिसरंच काहीतरी व्हायला नको म्हणून गप्प बसले. काही का गप्प बसले का तर माझी मजबुरी म्हणून मी गप्प बसले. पण ह्यांची नाटकं जास्तच चालू आहे ती आणखीन, पण कमी नाही ती. नेहा गवळी अशी, नेहा गवळी तशी, नेहा गवळीची जिरली. नेहा गवळीची जिरत नसती. नेहा गवळी ज्यावेळेस मरल त्यावेळेस नेहाचा घमंड तुटेल आणि नेहाचा ताटपणा जाईल. मेल्यावर पण जाईल का नाही मला माहीत नाही, पण जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी कुणाच्या बापाला घाबरत पण नाही. योगिता काय म्हणली, आम्ही बघून घेऊ. अगं बघ ना, बघ बिंदास बघ, काय बघायचं ना ती तुम्ही बघून घ्या, मला काय फरक पडत नाही. तुम्ही किती हाणलं किती नाही मला ह्याच्याशी देणं घेणं नाही. आणि तडे तू माझ्यावर हात उचललाय ना, ते तुला दाखवते कसं आहे ते. हात उचलून तू पण लय मोठी चूक केली, त्याची पण <coughs> परतफेड करणार मी. <coughs> हात हात का उचलला तू माझ्यावर हे मला कळत नाही. का तर भावाला मारलं. अगं भाऊ तुझा एकट्याच नाही ना, भाऊ माझा पण आहे ना. आणि तू काही आता लहान राहिलेला नाही, कसं करू म्हणून आईच्या पदराआड जाऊन दूध पिते म्हणून, असं पण नाही तो राहिला, मोठा झालाय तो. काय मोठा झालाय, त्याचं नको टेन्शन घेऊ तू. त्याच्यात तू खंबीर आहे. आता त्याला दोन लेकरं आहे, ती त्याची बायको आहे, काय त्याला पण समज आहे. त्याच्यात हिंमत नव्हती, हिंमत नव्हती म्हणून ते तुला घेऊन आला. का तर मी तुझ्यावर हात उचलू शकत नाही, कळलं का? आणि तुम्ही जर मर्यादा जरा जास्तच क्रॉस करत असाल तर माझ्याकडून पण खूप काही रिस्पॉन्स भेटेल तुम्हाला. काय मजबुरी म्हणून गप्प बसली होती का तर नको, मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीला नाही मारायचं, मोठी बहीण आपली आहे, आपण तिचा आदर करावा. बोलण्या इतकं ठीक आहे, बोलण्या इतकं ठीक आहे. बोलणं शिव्या कोण कुणाला देत नाही, भांडणात देतात, चेष्टा मस्करी देतात, असंही देतात. मोठ्या बहिणी बहीण बहिणीची किंवा भाऊ बहिणीची भांडणं होतात, एकमेकीच्या झिपऱ्या धरतात, हाणतात, मारतात. हे हे रेग्युलर चालतच आले, लहानपणापासून चालतच आले. त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे तेव्हा की आता नेहा गवळीची जिरली. जिरत नसती सर, जिरत नसती, अशी तशी जिरत नसती ती, कळलं का? तुला काय वाटतं की रोडवर मारलं म्हणून नेहा गवळीची आता जिरली?
लगा जिरायला माझी जिरवायला आणखीन जन्म घ्यायचा आहे. कुणाला घ्यायचा आहे मला माहित नाही. माझी जर जिरवायची असेल तर डबल जन्म घ्यावा लागेल तुम्हाला काय. हां, आणि तू म्हणते ना योगिता की बापाला भेट नाही कुणाच्या, मी कुणाच्याच बापाला भेट नाही एवढं पण सांगते, कारण मी असतानाच रगील आहे, एवढी रगील आहे. कोणी येऊ दे, कोणी येऊ दे, फक्त एवढंच माझं आहे म्हणणं की मोठी जी लोकं असतात त्यांचा रिस्पेक्ट करते. बोलण्या इतकं ठीक आहे म्हणते मी तुला, बोलण्या इतकं ठीक आहे, पण रिस्पेक्ट करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. म्हणून मजबुरी म्हणून मी गप्प बसले होते. आणि तुम्ही कुठलं कुठं नेलंय, कुठलं कुठं नेलंय. मी म्हणलं सुद्धा नव्हतं की हे तायडीमुळं पोळले काय, मी म्हणलं सुद्धा नव्हतं. का म्हणलं नव्हतं? व्हिडिओ कॉल केल्यानंतर ना तू काय बोलला, तायडीमुळं पोळलंय ना तुला ही, हां तिच्यामुळं पोळलंय, ठीक आहे पोळलंय, तिच्यामुळं पोळलंय. मला मेन म्हणजे अशी कोणाची नाव घ्यायची काही गरज पण नाही काय. आता तुमचं म्हणणं आहे ना पोळले, तिच्या टेन्शनमुळं पोळले बस, बाकी काही नाही. आणि ही माझी जिभेची चोचली म्हणे, ह्या कुत्रीला काय खायची लय तटक्याची सवय, मी काय अशी बोलती तशी बोलती, हिला लय जिबी, हिची जीभ लय चुरचूर चालती, बरंच काय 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 काय, नीट बोल, असं कर तसं कर. आणि काय म्हणे, आईने मी बघून घेईल. अगं बघून घ्या तिकडं. आई एक अशी असती की लेकरं भांडण जर करायला लागलं, काही जरी करायला लागलं तर आई सांगते. मग भले लेकरू वाईट असो या चांगला असो, भांडण करत असलं तरी काही जरी असलं ना तरी आई मिटवते, आई पेटवत नसती, कळलं का? आई पेटवत नसती, आई विझवायचं काम करत असती, कारण तिला दोन्ही तिचे सगळेच लेकरं तिला समान असतात. आई पण काय म्हटली की निही लय कडू आहे. अगोदर छकुली म्हणत होती, आता निही म्हणायला लागली. आई अशी असती का मग? आईला तिची लेकरं समान सारखी असतात. मी तुम्हाला काय म्हटलंय, आईला तिची लेकरं समान सारखी असतात, वाईट असो कशी असो, भांडण जरी केलं तर आईचं सांगायचं कर्तव्य होतं की जाऊ दे, झालेलं झालं, दे विषय सोडून, कशाला उगाच तिला पण वैताग देताय आणि तुम्ही पण वैताग करून घेताय, कशाला उगाचच. आणि मारताना आई गाडीत होते तरी आई उतरली नाही. का उतरली नाही? का उतरली नाही तू? नको मारू, जाऊ दे, दे विषय सोडून. आणि मी पण भैयाला मारताना त्यावेळेस पण तू म्हणायचं होतं कशाला मारते, त्या योगिताचा विषय ठेव बाजूला, तिकडं तू यायचं होतं, तू का भैयाला मारलं म्हणून तू हाणायचं होतं माझ्या कानाखाली, काय फरक पडला असता? इतक्या दिवस मार, लहानपणापासून मार खाता आले, आता लग्न झालं तरी पण मार खाते, त्यात काय एवढं नवीन आहे सगळ्यांसाठी, सगळ्यांचीच लेकरं आई बापाचा मार खाते ती, मग मी मार खाल्ला म्हणून काय फरक पडला आईच्या हातचा? बोलायचं होतं ना तू, एवढी इडे आहे का तुला कळत नाही का? तू का बाहेर आली नाही मग? तुझं काम होतं का नाही सगळ्यांना लेकरांना सांभाळून घ्यायचं कर्तव्य होतं ना तुझा, तू का कर्तव्य पार पाडत नाही तुझं? गप्प का बसती तू? गप्प का बसती तू?
आणि तुम्ही काय एवढं हात लावून आणि मारून आणि हे करून काय ताजमहाल जिंकला नाही किंवा तुम्हाला काय आवड भेटलं नाहीये. तुम्हाला वाटत असेल आता नेहा गवळीला दोन दोन बोटं लावली म्हणून नेहा गवळी भील आणि हे करल आणि ती करल. अरे जावा, बघा कोण ऐकतंय का तुमचं बोलणं. मी भेट नाही कोणाच्या बापाला, आणखीन पण सांगते, भेट नाही. कारण कसं असतं माहिती का, एकदा माझ्या डोक्यात लोक बसली की बसली, मग जे डोक्यात लोक बसते ती ती माझ्या मनात कधी जात नाही ती. हां हां, आत्ता सांगते, चांगल्याला चांगलीच आहे आणि वाईटला वाईटच आहे. असे नेहा गवळी. इंगा दाखवायचं तर दाखवायचं, नाही तर गप्प बसायचं. नेहा गवळी आण खात नाही, नेहा गवळी गु खाते का मग? बारागावचं पाणी पिऊन आली नेहा गवळी. अरे तुला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला दोघीला तिघाला पण लाज वाटते का? बारागावचं पाणी पिलाय म्हणे. बारागावचं तर पाणी तुम्ही पिऊन आलाय म्हणून तुम्हाला लाजा नाही. त्या बड्डेचा विषय कुठनं कुठं नेला, काय नसताना, माझी चूक नसताना सुद्धा तुम्ही मला हात लावला. भांडण तुम्ही चालू केलं, एकत्र तुम्ही झाला आणि मला वाईट केली का? जर केली तर केली, ठीक आहे, मला काय फरक नाही पडत आहे. मी म्हणलं पण नव्हतं माझ्या बाजूने कुणी या म्हणून. आणि ती योगिता पण काही एवढी इडी नव्हती. मी म्हणाल नाही योगिता त्या विहिरीत उडी टाक, योगिता उडी टाकायची का? विचार करायचा नाही कोणत्या गोष्टीचा. जसं की मी योगिताला फुगवलं, मग योगिता लगेच माझ्या बाजूने झाली, असं तसं. बारकी आहे तू म्हणे, मी दूधखुळे आहे काय ना असं आहे काय, फोन करून सांगितलं, ही सांगितलं, ती सांगितलं. कधी सांगितलं का तुला फोन करून मी? कधी बोलले तुला मी? ताडी असे ताडी तशी बोलली. तुला व्हिडिओ बघायला आलं नाही? तुझं कान काय बहिरं झालं का? तुला दिसत नव्हतं व्हिडिओ टाकल्यावर बघायला? आ अगं जरा पटाव असं बोला जा गं, पटाव असं. ही ननद आहे ना, चांगल्याला चांगलीच आहे आणि वाईटला वाईटच आहे. जर माझ्या डोक्यात जर बसली तर मग काही खरं नाही. आता सांगायला लागले, लक्षात ठेव फक्त. जेवढी माया माया करल तेवढी चांगली आहे. एकदा माझ्याशी नडला ना मग मी तिथं तोडला, माझं असं काम असतेच, कळलं ना? लागला मला शनपाना शिकवायला, काय तर म्हणे नेहा गवळीची जिरली. अरे जिरत नाही, जिरत नाही ना आजपर्यंत माझी जिरवणार असं कोण व्यक्तीच नाहीये जन्माला यावं लागल जिरवायला, कळलं का? लागलाय मला शनपाना शिकवायला. स्वतःची तोंड बघून या अगोदर, मग बघा बाकीचं काय करायचं आणि काय नाही. स्वतःचं स्वतःला होईना आणि दुसऱ्याची लागले ती करायला कामं. काय तर म्हणे बहिणीला घेऊन येतो, हाणतो मारतो, ती काय लई मोठी गोष्ट झाली नाही, कळलं ना? मारलं आणि हे केलं आणि ते केलं, कारण मला पण कळतं की आता काय करायचं ते. काय लक्षात ठेवा आता तुम्ही फक्त, मी काय करते आणि काय नाही, तुम्ही पण आता वाटच बघा फक्त आता.